हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी खास गोल्ड कडे म्हणजे ॲडजस्टेबल कडे घेऊन आलेले आहे. नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि इतके खास आणि सुंदर असे हे कडे आहेत, तुम्ही बघू शकतात. सोन्याचे दागिने फक्त अलंकार नसतात, तर आपल्या परंपरेचा आणि संस्कृतीचा भाग असतात. हा कडा म्हणजे कोणत्याही हाताला अगदी सहज आणि आरामात फिट होतो. यासाठी वेगळ्या साईजची चिंता करायची अजिबात गरज नसते आपल्याला, कारण हा कडा अगदी ॲडजस्टेबल कडा आहे. हा कडा डेली वापरण्यासाठी उत्तम आहे आणि सण समारंभ किंवा लग्न कार्यक्रम यासाठी आपण याचा वापर करू शकतो. आणि अगदी हलका असल्यामुळे घालायलाही अगदी सोपा आणि दिसायलाही खूपच रॉयल असा हा कडा आहे. परंपरागत लुक आणि मॉडर्न डिझाईन आहे. याचा सुंदर मेळ म्हणजे हा ॲडजस्टेबल कडा आहे. जर तुम्हाला साधेपणा, सौंदर्य आणि कम्फर्ट सगळं एकत्र हवं असेल तर नक्की तुम्ही हा आपला ॲडजस्टेबल कडा तुम्ही यूज करू शकतात. आणि डिझाईन बघा किती सुरेख डिझाईन्स आहेत आणि हा कडा तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण डेली वेअर असो किंवा सण समारंभ याचा एलिगंट आणि रॉयल लुक तुमचं सौंदर्य अगदी अजून खुलवतो. म्हणून तुम्ही नक्की असा हा कडा तुम्ही घेऊ शकतात. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल किती सुंदर सुंदर कडे डिझाईन्स आहेत. नक्की तुम्हाला याच्यातले कडे डिझाईन्स आवडतील. बघू शकतात तुम्ही, खूप सुरेख आहेत. आणि आपल्याला याची म्हणजे साईजची काही म्हणजे असं लहान मोठी साईज असं याच्यात काही बघायची गरज नाही आहे, कारण ॲडजस्टेबल हा कडा आहे. बघू शकतात किती सुंदर डिझाईन्स आहेत. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. आणि ह्या चॅनलवर मी ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग, थ्रेडिंग असे मी व्हिडिओ इथे अपलोड करत असते. आणि जर तुम्हाला थ्रेडिंग शिकण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही थ्रेडिंगचे सुद्धा व्हिडिओ बघू शकतात. आणि इथे तर मी स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड करतच असते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.